पंढरपूरच्या लाडक्या विठुरायाचं दर्शन सर्व वारकऱ्यांना व्हावं यासाठी दरवर्षी लातूरातील सत्संग प्रतिष्ठानच्या वतीने वारकऱ्यांना मोफत एस टी सेवा उपलब्ध करून दिली जाते सोबतच वारकऱ्यांना फराळ पाणी आणि जेवणाची देखील सोय प्रतिष्ठानच्या वतीने केली जाते गेल्या पंचवीस वर्षांपासून वारकऱ्यांची ही सेवा सत्संग प्रतिष्ठानच्या वतीने केली जात असून आज एकतीस एसटी बसेस मधून पंधराशे वारकरी पंढरपूरकडे रवाना झालेत या प्रसंगी माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी वारकऱ्यांच्या बसला झेंडा दाखवून वारकऱ्यांचा पहिला जत्ता रवाना केलाय यावेळी सत्संग प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचे कौतुक आमदार अमित देशमुख यांनी केलंय तसेच प्रतिष्ठान व वारकऱ्यांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत सत्संग प्रतिष्ठान लातूर गेल्या काही दशकापासून वारकऱ्यांसाठी पंढरपूर येथे विठ्ठलाचं दर्शन करण्या संदर्भाने प्रवासाची सोय येथे ते करता करतायत लातूर येथून पंढरपूरला जाण्यासाठी गाडी जेवण नाश्ता पाणी इतर ज्या काही व्यवस्था लागतात त्या सगळ्या सुरक्षा देखभाल इत्यादी हे ते नियमितपणे करतायत आणि आज हे पंचवीसावं वर्ष आहे यावर्षी सत्संग प्रतिष्ठान लातूरचे अध्यक्ष गोविंदभाऊ पारिक आणि सचिव चंदूसेठ नड्डा आणि त्यांचे इतर सगळेच सन्माननीय सदस्य यांचं मी मनापासून कौतुक करतो त्यांना धन्यवाद देतो ये सामान्य मानसा साथी की सामान्य माणसासाठी ही एक चांगली व्यवस्था ते या ठिकाणी करतायत आणि त्याचं सातत्य त्यांनी राखलं आहे आणि म्हणून आज आता ही बस लातूरून पंढरपूरला निघेल प्रवासी वारकरी बसलेले आहेत सगळे वाट पाहत आहेत विठ्ठलाकडं जाण्याची आणि सायंकाळी सात वाजेपर्यंत सगळे सहकार्य करतायत याबद्दल खरच मला त्यांचं मनापासून कौतुक करावं असं वाटत श्री सत्संग प्रतिष्ठान अनेक सामाजिक उपक्रम हाती घेत असून वारकऱ्यांना कोणतीही अडचण न होता त्यांना आपल्या लाडक्या विठुरायाचे दर्शन व्हावे यासाठी गेल्या पंचवीस वर्षापासून हा उपक्रम दरवर्षी न चुकविता राबविला जातो व वारकऱ्यांची सेवा केली जात असल्याचे मत यावेळी प्रतिष्ठानच्या सचिवांनी व्यक्त केलंय तर प्रतिष्ठानच्या या उपक्रमामुळे आम्हाला दिलासा मिळाला असून दरवर्षी प्रतिष्ठान मुळे आम्हाला पांडुरंगाचं दर्शन मिळत असल्याची भावना भाविकांनी व्यक्त केली आहे सत्संग सत्संगाच्या वतीनं आज वार्या मिळालेला आहे पांडुरंगाचे दर्शनामुळं दर्शनाची ओढ लागल्यामुळे आम्ही पंढरपूरला जात आहोत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून मी आषाढी वारी चुकू दिलेले नाही आणि पांडुरंगाच्या सर्व काय आशीर्वादाने सर्व काही ठीक आहे त्यांच्याशिवाय काय पान हलू शकत नाही अशी सर्व काही भावना करून आम्ही तुला दर्शनाची आशा धरून पंढरपूरला जात आहोत श्री सत्संग प्रतिष्ठान लातूर हे दोन हजारपासून सुरू केलेलं आहे पहिले आम्ही रेल्वेने पाठवत होतो दोन हजार पाचच्या नंतर बसनं सुरू केलं पहिले आम्ही अकरा गाडीनं सुरू केलो अकरा पंधरा वीस असं करत करत आवडतपणे आज आमच्या म्हणजे जवळपास वर्षी पस्तीस हे गाड्या जातात सगळ्याच्या सहकार्याने जाताना वारकऱ्या भाविकांना जेवायचं टिफिन फराळाचं वेगळं पाकिट मध्ये हरिपाट पाण्याची सनरीच कंपनीची त्यांच्याकडनं आम्हाला देण्यात येते ते आम्ही त्याच्यात देतोय बॅग एकदम चांगल्या प्रकारचे लातूर अर्बन बँकेकडनं देण्यात आली आहे सगळ्या लोकांना हे पूर्ण पॅकिंग करून हरिपाट मा जेवण फराळ बॅग सह पाण्या सह सगळ्या भाविकांना जेवढे भाविक जातील सगळ्यांना देतोय जाताना इथून पंढरपूरपर्यंत पूर्ण लातूरच्या सहकार्याने जे तिकीट लागतोय त्या सगळ्याच्या सहकार्याने आम्ही करतोयकडे सेवा चालू आहे आम्हाला फार आनंद होतोय या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही जवळपास दहा अकरा कथा भेटली आहेत कोरोना काळामध्ये अन्नधान्याच्या किटची सेवा केली आहे आदरणीय दिलीपावजी देशमुख साहेबांच्या दहा वर्षाखाली वाढदिवसानिमित्त एक्कावन्न प्रवासी आम्ही इथून तिरुपतीला पूर्ण येणे जाणे दर्शन हे घडविलेलं आहे आणि हर श्रावण महिन्यामध्ये जवळपास पाच सातशे महिला इथून परळी दर्शन करणे अभिषेक मोठ्या प्रमाणात करणे आम्ही करतोय सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही सगळ्यांचं अभिनंदन करतोय सगळ्यांचे आभार मानतोय असंच लातूरकरांनी आमच्यावर प्रेम करावं ही मी नंदू विनंती करतो आता सर बघा आता जवळपास माझ्या चाळीस गाडीचे पास वाटप झाले मी आता थोड्या वेळापूर्वी डिक्लेअर केलंय पास तर एक कसा एक माध्यम आहे लोकांना कळायला पाहिजे आता एक आज आज आता पाच सात वर झालंय पास वगैरे काही बघत नाही आज तुम्हीही पंढरपूरला चालला असाल तर तुम्हाला तिकीट नाही आज कुणी जात असेल आता आमचे कार्यक्रम सुरू झाले कुणीही गाडीत बसा जेवण घ्या आणि विनामूल्य पंढरपूर जा पास वगैरे कुठलेही बघायचं काही नाही सगळ्याच्या सहकार्यामुळे आता किती आम्ही ते पन्नास गाड्याही जाऊ त्याच्याकरता बसलेले आहोत महामंडळ डिक्लेअर करते सत्संगाच्या आता सहा वाजल्या गाड्या बंद होतात एक प्रवासी आम्ही सोडत नाही कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे एकमत डिजिटल लातूर थँक्स फॉर वॉचिंग एकमत डिजिटो